सरकारने लाडकी बहीण योजनेनंतर लाडका भाऊ ही योजना आणली, पण या योजनेसाठी अर्ज कसा करावा हे आम्ही तुम्हाला सांगणार आहे. तरुणांना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. तरुणांना यासाठी महाराष्ट्र सरकारच्या या दिलेल्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. महाराष्ट्र सरकारची लाडका भाऊ योजनेसाठी अधिकृत वेबसाईट असेल. तिथे होम पेज उघडल्यानंतर न्यू युजर रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करावं लागेल. तिथे क्लिक केल्यानंतर लगेच पुढे अर्ज ओपन होईल. या अर्जात विचारलेली सर्व माहिती तरुणांना अतिशय काळजीपूर्वकपणे भरावी लागेल. यानंतर अर्जात मागितलेली सर्व कागदपत्रे अपलोड करावी लागेल. सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर सबमिट करायची. अशा माध्यमातून अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. महाराष्ट्रातील तरुण या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑफलाईन देखील अर्ज करू शकतात. सर्वात आधी तरुणांना माझा लाडका भाऊ योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. तिथं अर्ज डाउनलोड करण्याच्या बटनावर क्लिक करावं लागेल व त्या अर्जाची प्रिंट काढावी लागेल. त्यानंतर तो अर्ज पूर्ण भरावा लागेल. तसेच तो अर्ज नेमका जमा कोणाकडे करावा याबाबतही माहिती दिलेली आहे. त्यानुसार तो अर्ज संबंधित ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने जमा करावा. आता जाणून घेऊया कोणत्या तरुणांना किती पैसे मिळणार आहे. त्यापूर्वी आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला कृपया लाईक करा. कोणत्या तरुणांना किती पैसे मिळणार आहे? तर मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेनुसार या योजनेत लाभार्थी तरुणांसाठी तीन प्रकारचं वर्गीकरण करण्यात आले. बारावी उत्तीर्ण विद्यार्थी, डिप्लोमा उत्तीर्ण विद्यार्थी आणि पदवीधर विद्यार्थी अशा तीन प्रकारचं शिक्षण घेतलेल्या बेरोजगार तरुणांना सरकार सहा महिन्यांची इंटर्नशिप मिळवून देणार आहे. सरकार लाभार्थी तरुणांना वेगवेगळ्या कारखान्यांमध्ये मोफत प्रशिक्षण उपलब्ध करून देणार आहे. तसेच प्रत्येकाला दर महिन्याला सरकारकडून प्रशिक्षणार्थी पैसे दिले जाणार आहे. यातील बारावी उत्तीर्ण तरुणाला महिन्याला सहा हजार रुपये मिळतील. I T I किंवा डिप्लोमा केलेल्या तरुणांना दर महिन्याला आठ हजार रुपये मिळतील. पदवीधर तरुणांना दर महिन्याला दहा हजार रुपये सरकारकडून मिळणार आहेत. सरकार लाभार्थी तरुणांच्या थेट बँक खात्यात दर महिन्याला पैसे पाठवणार आहेत. त्यामुळे बेरोजगार तरुणांना या योजनेचा मोठा फायदा होणार आहे. या योजनेसाठी नेमके पात्र तरुण कोण आहेत हे आपण जाणून घेऊया. या योजनेसाठी सर्वात पहिली अट ही संबंधित तरुण हा मूळचा महाराष्ट्राचा असावा. दुसरी महत्त्वाची अट म्हणजे तरुणाचं वय हे अठरा ते पस्तीस वयोगटाच्या आत असावं. तरुणाचं शिक्षण हे बारावी पास किंवा डिप्लोमा किंवा पदवीधर इतकं झालेलं असावं. संबंधित तरुण हा बेरोजगार असेल तरच त्याला या योजनेचा लाभ मिळेल. तरुणांचं बँक खातं आधार कार्डशी जोडलं गेलेलं असायला हवं. आता जाणून घेऊया या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र कोणती आहेत. सर्वात पहिले आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, जन्मदाखला किंवा वयाचा दाखला, शैक्षणिक योग्यता प्रमाणपत्र, mobile number, passport size photo, bank खाते पासबुक या प्रकारची कागदपत्रे तुमच्याजवळ असली पाहिजे. पण या योजनेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे? सरकारने ही योजना काढून योग्य निर्णय घेतलाय का? तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.